रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आज या ठिकाणी आमचं दर्शन पार पडलेलं आहे आणि या देवीला रामवरदायिनी सुद्धा म्हटलं जातं. त्याचं एक कारण आहे की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस श्रीलंकेला निघाले होते सीतेच्या शोधात, त्यावेळेस भवानी मातेने त्यांना मार्ग सांगितलेला होता, म्हणून या देवीला रामवरदायिनी म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांना जी ऊर्जा मिळाली, प्रेरणा मिळाली ते हेच ठिकाणी आणि दैत्यांचा नाश करून भक्तांचा उद्धार करणारी ही भवानी माता या ठिकाणी येऊन अतिशय आम्हाला प्रसन्न वाटलं, आनंद मिळाला आणि ही ऊर्जा, ही प्रेरणा घेऊन आम्ही पुन्हा एकदा आम्ही आमच्या कामासाठी सज्ज होतोय. या ठिकाणी आमचे प्रवीण महाराज, त्यांचा अनुभव आम्ही आता आपण शेअर करूया.
आज आदरणीय आटोळे सरांच्या माध्यमातून 3.5 पीठापैकी असलेलं एक प्रथम जे शक्तिपीठ आहे ते शक्तिपीठ म्हणजे तुळजाभवानी माता मंदिर तुळजापूर या ठिकाणी आज दर्शनाचा योग आला आणि या ठिकाणी दर्शन झालं. दर्शन झाल्याच्यानंतर सरांसोबत एक 10 मिनटं त्या ठिकाणी ध्यानासाठी आम्ही बसलो होतो आणि ध्यानासाठी बसल्याच्या नंतर आणि मातेच्या दर्शन झाल्याच्या नंतर खरोखर मला आज एक काही अंशी माझ्यात आत असलेला जो परमात्म्याचा अंश आहे त्याची मला जाणीव झाली आणि खरोखर या प्रवासामध्ये सगळ्यात मोठा जो योग आला तो आटोळे सरांमुळे आला. मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि निश्चित ही जी एनर्जी आहे आज मिळालेली ती मला पुढच्या वाटचालीसाठी नक्कीच प्रेरणा आणि त्या ठिकाणी शक्ती देणारी आहे. रामकृष्ण हरी.
हा, तसं एकमेकामुळंच योग येत असतो, त्याला काही मी निमित्त नसतो आणि महाराजही नसते, परंतु दोघांनी ठरवलं होतं की आपला कार्यक्रम संपल्यानंतर आम्हाला तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि दोघांनी निर्णय घेतला आणि कालपासून आम्ही निघालो होतो. आज सकाळी इथं पोहोचलो आहे. एकदम आनंदाचा, उत्साहाचा प्रवास झाला आणि इथं आल्यानंतर तो उत्साह द्विगुणित झाला आणि हा उत्साह घेऊन आम्ही आता निघतोय, आपली रजा घेतोय. रामकृष्ण.